नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking guidesमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पनीर चिल्ली रेसिपी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा, तरच तुम्हाला ही रेसिपी कशी बनवायची ती तुम्हाला समजेल. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आपण इथे काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आपण घेतले बघा 500 ग्राम पनीर आहे हे. या ठिकाणी आपण एक मोठ्या आकाराची शिमला मिरची घेतली आहे, तिला आपण असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही लांब लांब कट करू शकता की जशी तुमची इच्छा. या ठिकाणी आपण 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्याला पण आपण या साईजमध्ये कट करून घेतले आहेत. या ठिकाणी आपण एक 20 एक लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून, त्याला एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण हे अद्रक घेतलेलं आहे 3 इंच, याला पण आपण एकदम बारीक कट करून बारीक असं चॉप करून घेतलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपण या साईजमध्ये आपण आकारामध्ये आपण हे कट करून घेतलेत पनीर. आता आपण यामध्ये टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर टाकून आपण याला एक याची कोटिंग करणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला ही याची पूर्ण अशी कोटिंग करून घ्यायची आहे कॉर्नफ्लॉवरची. तर मित्रांनो बघा, आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण पनीर तेलामध्ये चांगलं कुरकुरीत तळून घेणार आहोत.
तेल आपलं बघा एकदम चांगलं गरम आहे ना, म्हणून बघा हे पनीर आपले खाली बुडाला चिटकले नाहीत. बघा किती मस्त तळत आहेत. तर बघा आपले 2 मिनिटं लागले त्याला आपल्याला फ्राय होण्यासाठी. तेल चांगलं गरम करायचं एकदम कडकडीत आणि चांगली कोटिंग करायची आणि तेलामध्ये सोडायची. चला तर मग आता आपण याला काढून घेऊया. आता सेम आता जे बाकीचे उरले त्यांना पण आपण असंच तेलामधून तळून घेणार आहोत. बघा कसे एकदम कडक फ्राय झालेले आहेत तेलामध्ये. चला तर मग आपण आता याला काढून घेऊया. बघताय ना किती मस्त तळलेत, एकदम कुरकुरीत. तर मित्रांनो बघा आता आपण गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल टाकले, तेल आपलं गरम होतंय.
चेक करूयात आपलं का तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक कट केलेलं लसूण, भरपूर असा. हे पदार्थ बनवताना कधीही कंजूसी नाही करायची. अद्रक आणि लसूण भरभरून टाकायचं तरच या पदार्थाला चव येते. हा चायनीजचा पदार्थ आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत अद्रक. चांगलं असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. लसूण अद्रक जे आहे चांगलं तेलामध्ये एकदम असं मस्त एकदम कडक फ्राय झालं पाहिजे. आणि गॅस जो आहे एकदम आपला फास्ट ठेवायचा. आपण या ठिकाणी लोखंडाची कढई घेतलेली आहे. तर आपलं अद्रक लसूण चांगलं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत ग्रीन चिल्ली. हे आपण हिरवी मिरची आणि थोडंसं लसूण बिना सोललेला, एक 10 ते 15 मिरच्या आहेत या. चांगला आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत कांदा, शिमला मिरची. कांदा फ्राय झाला चांगला की मग शिमला मिरची टाकणार आहोत.
कांदा आपला चांगला तेलात झालेला आहे परतून, जास्त शिजवायचा नसतो, त्याच्यातलं कच्चं पण गेलं नाही पाहिजे, फक्त तेलामधून फक्त चांगलं परतून घ्यायचं बस. या ठिकाणी आपण एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यात पूर्ण वाटी भरून पाणी टाकलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आता पनीर, सोया सॉस, 1 चमचा, 1 चमचा शेजवान सॉस, आता आपण यामध्ये टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवर टाकून जे पाणी केलं ना ते चांगलं याला मिक्स करायचं. तुम्हाला वाटेल का भाजी बनवते की काय, पूर्ण पाणी गायब होऊन जाणार आहे. तर यामध्ये जाणार चवीनुसार मीठ, जे तुम्हाला जेवढं लागतं तेवढं टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं तरी पण याच्यात, कारण आपण याच्यामध्ये सॉसेस टाकलेत ना, सॉसेसमध्ये ऑलरेडी याच्यात मीठ असतं.
तर मित्रांनो, बघू शकता आपली रेसिपी बनवून रेडी आहे. तर बघा मित्रांनो, आपली ही रेसिपी बनवून रेडी आहे. बघा कशी बनली आपली रेसिपी, एकदम हॉटेलसारखी, हॉटेललाही मागे टाकेल अशी. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.